नमस्कार, मी अजय बोरुडे, car zone Pune येथून तुमच्यासाठी आणली आहे Honda Civic automatic top model गाडी आहे, petrol, 2011 model, pure petrol, V version, airbag, ABS, alloy wheel, defogger, non accident गाडी, अख्खी गाडी ओरिजिनल आहे. गाडीचं किलोमीटर झालं आहे 1,16,000. बॉडी लाईन तुम्ही बघू शकताय, एकदम व्यवस्थित गाडी आहे ॲटोमॅटिकमध्ये. गाडीचं इंटेरियर तुम्हाला दाखवतो. बघू शकताय गाडीचं इंटेरियर, लेदर सीट कवर वगैरे आहे, ॲटोमॅटिक. आणि गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 2,75,000, निगोशिएबल. car zone Pune ते नक्की कॉल करा. Thank you.